त्याला त्या घरातून आणलं कसं, तिथं हॉस्पिटलला नेलं कसं? असं आई वडिलांच्या परवानगीशिवाय नाही ना तिथलं काढायला पाहिजे. स्पॉट पंचनामाने द्यावा ना त्यांनी, ज्यांनी केलं त्यांनी उघड उघड मीडियासमोर जाहीर करावं स्पॉट पंचनामा. तिला उतरताना, तिला घेताना, तिला नेताना, तिला मारताना, हॉस्पिटलमध्ये नेताना. एकटं लेकरू एकाला जाऊ शकत नाही. 70 किलोचं लेकरू एकटा अनंत घेऊन जाऊ शकत नाही, हे त्याला पण विचारा तिथं. आणि जे की आहे की हे असं याचं जे अफेअर आहे आणि हे असं जे माहिती आहे ना, माझं लेकरू कशातच कमी नव्हतं. त्याच्यामुळे मी आनंदच्या अफेअर आणि त्याचं पहिलं लग्न झालेलं असताना मी माझं लेकरू डबल लग्नात दिलंच नसतं. त्याच्यामुळे जे हे बोलतात ना, पुरावे आणून दाखवा म्हणावं बोलणाऱ्यांनी की लग्नाच्या अगोदर गौरीच्या आईवडिलांना हे माहीत होतं की आनंदचं किरण अनंत गर्जेसोबत लग्न झालेलं असताना गौरीच्या आईवडिलांनी गौरीला दिलं. हे पुरावा आणायचा, मीडियासमोर बोलायचं, वायफट बडबड करायची नाही. वकील जरी असला आनंदचा त्यांनी पण करायची नाही वायफट. त्याला पण लेकबाळ असन, तुझी लेक जाव तुझा जावाई मारून टाकील ना त्यावेळेस तू हे बोलायचं. हा, माझी लेक नाही तशी, माझी लेकरला त्यांनी मारलं, त्यांनी म्हणजे त्याच्या बहिणीने मारलं, त्याच्या भावाने मारलं, त्यांनी मारलं, तिघांनी मिळून मारलं. माझी लेक त्यांनी उचलून हॉस्पिटलला नेली. एकटा माणूस कसा उचलू शकतो? 31व्या मजल्यात शिड्यात का कसा गेला हा? आतून दरवाजा लावलेला होता ना, मग गेला कसा? कोणती खिडकी तिथं जाऊन बस वाट पंचनामाला सांगा म्हणा, कोणत्या शिडीतून खिडकीत घुसला आणि खिडकीतून गौरीला काढलं बाहेर? असं कसं? हा, मेली होती ना पोरगी, तू हात कसं काय लावलास? जर तू म्हणतोस माझ्या तर हिशोबाने तू 100 नाही 101% तूच मारलीस आणि तू तुझ्या बहिणीने तुझ्या भावानेच मारली.